नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता हरीश नावाचा हा जो काही माणूस बनवून इथे अर्जुन त्यांना मेसेज करत असतो, तो आता अर्जुन आणि चैतन्याच्या हाती लागलेला असतो. अर्जुन आणि चैतन्य त्याला कोणत्याही परिस्थितीत सोडत नाही, त्याच्याकडून सगळं विचारून घेतात. आता अर्जुन आणि चैतन्याला हे समजलेलं असतं की हा माणूस खोटा आहे, म्हणजे तो हरीश आपल्याला खरं साक्ष देणार होता कोर्टात, मग त्याचा मर्डर झालेला आहे, तो मर्डरच्या आधीचा हा चिठ्ठी आहे असं अर्जुन चैतन्याला सांगत असतो. त्याच असं लिहिलेलं असतं की चिठ्ठीत मी ना एका माणसाविरुद्ध खूप काही केलेलं आहे, ज्या माणसाने मला घर दिलेलं आहे राहायला, त्या माणसाविरुद्ध मी खोटी साक्ष कसं काही देऊ शकतो. मला एक संधी हवी आहे, मधुभाऊंसारख्या निरागस आणि खूप चांगल्या व्यक्तीला मला कोर्टातून सोडवायचं आहे, जेलमधून, असं त्यात लिहिलेलं असतं. आता अर्जुन म्हणत असतो की पोलिसांना, पोलीस हे ना फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवा, ज्यावरून आपल्याला सिद्ध होईल की हे खून कोणीतरी केलेलं आहे. आणि इथं अर्जुन आणि चैतन्य आता एकमेकांशी बोलून हे साईट कोणाची आहे आणि तो माणूस कोण आहे, तो पिंट्या इथं का लपलेला तो, हे आपल्याला चौकशी करायला पाहिजे. मग त्यावर चैतन्य म्हणतो की मी आत्ताच महानगरपालिकेतल्या ते आपल्या मित्रांना फोन करतो आणि विचारतो की ही साईट कोणाच्या नावावर आहे. मग त्यांनी चैतन्याला सांगतात की हे साईट SS construction यांच्या नावावर आहे. मग ती साईट महिपतची साक्षीची असते. मग हे आता अर्जुन आणि चैतन्याला कळालेलं असतं की अर्जुन आणि चैतन्याला हेच हवं होतं. आता अर्जुनला खूप मोठा पुरावा मिळालेला असतो आणि आता कोर्टाची तारीख असते, कोर्टात सगळे हजर असतात. तिकडे अर्जुनने असा दावा केलेला असतो की हे काही जे काही केलेलं आहे ना ते महिपत आणि साक्षी शिकरेने करून आलेलं आहे. आता मला हा जा विचारायचा आहे की महिपत शिकरेंना पुन्हा एकदा पोलीस चौकशीची कोठडी देण्यात यावी, त्यांना अत्यंत अत्यंत म्हणजे अत्यंत चौकशी करावी असं अर्जुनचं म्हणणं असतं. त्यावर जज म्हणतात ॲक्सेप्टेड आणि महिपतला त्या कोठडीत बोलवतात. अर्जुन आता त्या महिपतला नको नको असे प्रश्न विचारतो जेणेकरून महिपत सगळं सत्य सांगावं. आता इकडे जज असं म्हणल्यावर इकडं महिपतचं तोंड बघण्यासारखं झालेलं असतं. महिपत म्हणतो की अरे रे आता काय करायचं, मी सापडलं गेलो असं तो मनातल्या मनात म्हणत असतो. इकडे अर्जुन आणि सायली खुश असतात, कारण आता महिपत सगळं सत्य सांगणार असतो. मग इकडे अर्जुन आणि सायलीला इतका आनंद होत असतो की सायली मात्र खूप खुश असते. तिला आता असं वाटत असतो की माझे मधुभाऊ निर्दोष आहेत, या महिपत आणि साक्षीला कधी एकदा जेलची हवा खायला पाठवतो असं झालेलं असतं सायलीला. मग आणि तिथे त्या प्रियाचा पर्दाफाश करायचा असतो तिला. त्या प्रियामुळे संपूर्ण कुटुंबाला त्रास होत असतो, हे पण सायलीला बघू वाटत नसतं. मग आता सायली येणाऱ्या भागात, अर्जुन आणि सायली येणाऱ्या भागात सगळ्यांचाच पर्दाफाश करणार असतात. आता अर्जुन गप्प काही बसणार नसतो, त्या महिपतची चांगली वाट लावणार असतो. असेच नवीन अपडेट्स येत राहतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.